आणि महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरनं बराच खल झाला. सांगलीची जागा काँग्रेसलाही आपल्याकडे ठेवायची होती, परंतु मिरजमधल्या सभेत उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांच्या नावाची परस्पर घोषणा केल्यानंतर काहीशी नाराजी सुद्धा व्यक्त झाली. आज शिवसेनेकडनं ठाकरे गटाकडनं जी अधिकृत यादी समोर आलेली आहे उमेदवारांची, त्या ठाकरे गटानं सांगलीचा उमेदवार घोषित केला आहे. ठाकरे गटाकडनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीच्या जागेवरचा दावा सोडण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष तयार नाहीये. काँग्रेसकडनं सुद्धा सांगलीच्या जागेवरती दावा केला जातोय आणि सांगलीतले काही नेते आज याच जागेसंदर्भात सोनिया गांधींची भेट घेणार असल्याची माहिती आहे. दरम्यान दुसरीकडे Sangli लोकसभेच्या जागेवरनं काँग्रेसचे नेते आज दिल्लीमध्ये सोनिया गांधींना भेटणार आहेत. ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेसमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहावी यासाठी आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील थोड्याच वेळामध्ये दिल्लीत दाखल होणार आहेत आणि ते सोनिया गांधींची भेट घेणार असल्याची माहिती मिळते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.